स्वामी समर्थ. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pari Queen Videoमध्ये. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे संक्रांत. सुरुवातीला संक्रांतीच्या आणि भोगीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संक्रांत म्हटलं की महिलांचा सगळ्यात आवडतीचा सण. संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण भोगी करत असतो आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. भोगी म्हणजे काय, तर या दिवशी जुन्या वाईट गोष्टीचा त्याग केला जातो आणि तिळाची बाजरीची भाकरी तीळ लावून केली जाते आणि त्याचबरोबर जेवढ्या हिवाळ्यातील भाज्या आहेत, फळभाज्या, तेवढ्यांची मिक्स भाजी केली जाते म्हणजे भोगी. त्याचबरोबर या दिवशी उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक असलेल्या इंद्रदेवांची देखील पूजा केली जाते. सूर्यदेवाची देखील या दिवशी पूजा केली जाते. अशी ही भोगी असते. त्याच वेळेस असं होतं की आजकालचं जे युग आहे ते अतिशय धावपळीचं युग आहे आणि या धावपळीच्या युगामध्ये बरेचसे सण उत्सव जे आहेत ते आपल्याला व्यवस्थितरित्या साजरे करता येत नाहीत आणि आपल्याकडून काहीतरी चुका होतात. तर भोगीच्या दिवशी कुठले नियम पाळले गेले पाहिजेत, काय काय नाही केलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे याबाबतचा आजचा व्हिडिओ आहे. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. भोगीच्या दिवशी महिला, पुरुष, लहान मुलं किंवा घरातील जेवढे कोणी सदस्य आहेत, नुसती आंघोळ न करता आपल्याला या दिवशी केस धुवायचे आहेत, म्हणजे केसावरून आंघोळ करायची आहे. आणि आंघोळ करत असताना आपल्याला तीळ आणि तांदळाची पेस्ट करून ही जी पेस्ट आहे ती पूर्ण अंगाला आणि डोक्यात देखील थोडीशी लावून मगच आंघोळ करायची आहे. असे केल्याने आपले वर्षभरातील जे काही सगळे भोग आहेत किंवा जे काही सगळे दोष आहेत ते निघून जाण्यास मदत होते. त्याचबरोबर हिवाळ्याचे म्हणजेच थंडीचे दिवस असल्यामुळे आपले जे त्वचा आहे ते देखील ड्राय म्हणजे कोरडी पडलेली असते आणि आपण तीळ लावल्याने तिळामध्ये तेलकटपणा असतो, त्याने त्वचा देखील आपली मऊ म्हणजेच मुलायम होण्यास देखील मदत होते. असं म्हणतात किंवा अशी म्हण आहे, जो खाईल भोगी तोच राहील आरोगी किंवा जो खाईल भोगी तोच राहील निरोगी. तर या म्हणीचा अर्थ काय? या म्हणीप्रमाणे आपल्याला भोगीच्या दिवशी सर्वांना म्हणजे घरातील सर्व सदस्यांना मिक्स भाजी व तीळ लावलेली बाजरीची भाकरी खायची आहे. तर ह्या म्हणीचा अर्थ काय म्हणजे तुम्हाला मी थोडक्यात समजून सांगते की हिवाळ्यामध्ये छान छान फळभाज्या वेगवेगळ्या प्रकारच्या आलेल्या असतात. जास्तीत जास्त भाज्या ज्या आहेत त्या मार्केटमध्ये आलेल्या असतात आणि थंडीचे वातावरण असल्याने आपण मिक्स भाजी खाल्ल्याने शरीराला, आपण रेग्युलर एकच भाजी खातो आणि त्या दिवशी मिक्स भाजी खाल्ल्याने वेगवेगळ्या भाज्यातील जे काही प्रथिने आहेत, कार्बोदके आहेत, जे काही जीवनसत्वे आहेत ते आपल्या शरीराला मिळतात. त्यामुळे आपण म्हणल्याप्रमाणे निरोगी आणि आरोगी राहण्यास मदत होते. या दिवशी आपल्याला बाजरीची भाकरी तीळ लावून खायची आहे. बाजरी जी आहे ती गरम असते म्हणजे तो उष्ण असते आणि तीळ देखील उष्ण असतात.
ही मिक्स भाजी आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी खाल्ल्याने आपलं शरीर जे आहे ते उबदार राहतं आणि आपल्या शरीराला उष्णता मिळते आणि आपण वर्षभर आरोग्य आणि निरोगी राहण्यास मदत होते, असा या म्हणीचा अर्थ आहे. आपण जे काही मिक्स भाजी बनवली आहे आणि तीळ लावून ज्या भाकरी बनवल्या आहे त्याचा नैवेद्य म्हणजेच भोग, आपल्याला भोग म्हणजे नैवेद्य आपल्याला देवाला देखील दाखवायचा आहे. आणि जर तुमच्या जीवनात नंबर 3ची गोष्ट म्हणजे जर तुमच्या जीवनात पितृदोष असेल तर या दिवशी उपाय केल्याने तुमच्या जीवनातील पितृदोष निघून जाईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यात काळे तीळ टाकायचे आहेत आणि तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून ते पाणी थोडं थोडं खाली ओतायचं आहे. आणि पाणी ओतत असताना तुम्हाला एका मंत्राचा जप करायचा आहे ज्याने तुमचा पितृदोष निघून जाईल. तर तो मंत्र कोणता, तर पाणी थोडं थोडं टाकायचं आणि म्हणायचं ओम पितृदेवो भव, ओम पितृदेवो भव. यामुळे भोगीच्या दिवशी हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील पितृदोष निघून जाईल आणि तुमचे जीवन आनंदी बनेल. कारण आपल्यावर जेव्हा पितराचा आशीर्वाद असतो तेव्हाच आपले जीवन आनंदी राहते. त्याचबरोबर या दिवशी आपली सकाळची आंघोळ झाल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला देखील जल अर्पण करायचं आहे. त्या जलामध्ये देखील थोडेसे तीळ, तांदूळ, हळदी कुंकू टाकून पूर्व दिशेला सूर्यदेवाच्या नावाने आपल्याला एक तांब्या जल म्हणजेच पाणी अर्पण करायचे आहे. या दिवशी उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक असलेले देवराज इंद्र यांची देखील पूजा केली जाते. तर यांची देखील पूजा आपल्याला या दिवशी न विसरता करायची आहे. तुम्ही भोगीची भाजी करताय त्यामध्ये प्रामुख्याने कुठल्या कुठल्या भाज्या असल्या पाहिजेत मी तुम्हाला सांगते. तर या भाज्यामध्ये हरभरा असला पाहिजे, गाजर असलं पाहिजे, तुम्हाला पेरूच्या फोडी करून टाकायच्या आहेत, त्याचबरोबर वाटाणा, वालाच्या शेंगा, पावटा, पापडी म्हणतात आमच्याकडे त्याला, परत वांगी, बटाटा अशा भाज्यांचा समावेश तुम्हाला करायचा आहे आणि याची मिळून मिक्स भाजी तर मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी आपल्याला अवश्य या दिवशी खायची आहे. आणि आजकालचं युग हे धावपळीचं युग असलं तरी आपल्याला थोडा वेळ काढून जे सण आहेत, सण वार उत्सव जे आहेत ते साजरे करायचे आहेत आणि छोट्या छोट्या गोष्टीत आनंद घ्यायचा आहे. आणि आपण हे सण साजरे करून आपले जे मराठी सण आहेत ते आपल्याला पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं जे कार्य आहे ते आपल्याला करायचं आहे. कारण सण उत्सव हे जे गोष्टी आहेत ते आपली जी मागची पिढी आहे ते कुठंतरी विसरत चाललेले आहेत. असं न होऊ देता आपल्याला हा जो वारसा आहे ते पुढं द्यायचा आहे. त्यामुळं कुठल्या सण साजरा करण्याने त्याचे महत्त्व काय, का केला पाहिजे हे आपल्याला पुढच्या पिढीपर्यंत पोहोचण्यासाठी प्रत्येक सण वेळात वेळ काढून साजरा करायचा आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ.
चला तर मग भेटूया अशीच नवनवीन माहिती घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. आणि Pari Queen Video ला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटी परत एकदा सगळ्यांना संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष तुमचं भरभराटीचं आणि आनंदाचं आणि उत्साहाने जावो. त्याचबरोबर तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye.